पदयात्रा फक्त काही मागणीसाठीच नाही तर तुम्हाला धीर भेटला पाहिजे बच्चू कळू तुम आगे बळो हम तुम्हारे साथ है आम्ही म्हणतो तुम आगे बळो बच्चुकडो आपले साथ आहे आम्ही पाहतोय का या सगळ्या गोष्टीसाठी प्रचंड हे काम करताना आनंद वाटतो आम्ही थकलो होतो खर तर गावच्या स्वागतामुळे आमचा थकवा निघून गेला तुमचं स्वागत आमच्यासाठी किती महत्वाचं होत लक्षात घ्या तुम्हाला त्याच अधिक महत्व नाही वाटत असेल पण तुमच्या स्वागतामुळे आम्हाला हत्याचं बळ भेटलेलं आहे आणि हत्याचं बळ माझ्या शेतकरी शेतमजरा साठी कामे आणल्याशिवाय आम्ही राहणार नाही त्याच्यासाठी आम्ही काम मित्र जात पालीकडे जाऊन करणारा कष्ट करणारा एक समाज जगत आहे तो सगळ्या जाती धर्मात आहे तो जगत आहे तरी पंच्याहत्तर वर्षापासून म्हणून जगत आहे तर कस जगावं कोण देशापाठीशी उभा राहील राहिली तर मग जात येईल धर्म येईल पंत येईल पक्ष येईल आणि या सगळ्या घडवडीत या सगळ्या प्रॉब्लेम मध्ये तो जगात झमा साथ, त्याच्यासाठी लढतरी कोण कारण जातीचे लढे मोठे होतात जातीच्या साठी लोक सोडून भंड्या बैठ बंड्या काढून संघर्ष करतात पण आम्ही पाहतोय महत्वाच्या मुद्द्यासाठी हक्काच्या मुद्द्यासाठी कोणी लढत नाही आमदार मारत तो वेगळा संजय आम्ही पाहतो तिघर बांधव मारतोय मेहनत करून काढून तो वेगळा मच्छी महाराजांसाठी तर नाही सगळे ठेवणे मोठे न्यूज घेतले दूध घाट्यात झाला दुधात करप्शन झालं भेसळ झाली एक लाख दूध निघत जिल्ह्यात दोन लाख दूध पहिला होत झालेला आणि या सगळ्या व्यापारी करण्यामुळे कष्ट करणारा समाज कुठल्या जाती काय धर्माचा पाहू नका हो त्याचे कष्ट पहा त्याची मेहनत पहा आणि आम्ही कष्ट करणारे समाज म्हणून एकत्र झालो पाहिजे या गुनगाटीनं आम्ही पायी चालतो आहे आणि काही उदास काही आम्हाला तुम्ही सांगा आम्हाला मी यांना विचारलं का किती दूर आहे आता लोक म्हणतात तीन किलोमीटर आहे दोन किलोमीटर आहे आम्ही म्हणतो कमी कमीच आहोत बरं वाटत कारण आपले पाय थकते काय मशीन थोडी आहे राह मशीन प्रत्येकाशी पाय थपत आणि असं वाटतं थांबावता था, उद्या निघावच नाही पण दिलेला शब्द आहे आणि आपण चाललो तर माझा थांबणारा समाज चालले लागत म्हणून बच्चू बोलतो काय लक्षात